श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी माऊली या चॅनलवर आपल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. आपल्याला स्वामींच्या सचेतन मूर्ती दिसत आहे. आपल्याला डोळे बंद केल्यानंतर जी सचेतन मूर्ती डोळ्यासमोर येत आहे ती स स्वामींची सचेतन मूर्ती आपल्याला भविष्यासाठी काय मार्गदर्शन देत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात, जीवनात तीन पन्ने असतात. पहिल्या पन्न्यात जन्म आणि तिसऱ्या पन्न्यात मृत्यू असते. मधले पान रिकामे असतात आणि ते पन्ने आपण आपल्या कर्माने भरतो. स्वामी म्हणतात, संघर्ष हे निसर्गाचे आमंत्रण आहे. जो स्वीकारतो तोच पुढे जातो. अशा वेळेस संयम ही कडू वनस्पती आहे, पण त्याचे फळ नेहमी गोडच असतात. स्वामी काय मार्गदर्शन करत आहे तुमच्या भविष्यासाठी? श्री स्वामी संदेश हा तुमच्यासाठी. स्वामी सांगत आहे, सर्व आनंदाची प्राप्ती तू भौतिक सुखात ढूंढत आहे आणि त्या सुखप्राप्तीकरता सर्व आयुष्य लावून राहत आहात तुम्ही. स्वामी सांगत आहे, हे सुख आणि शांती क्षणिक आहे, आभासी आहे. याची जाणीव वेळ गेल्यानंतर आपल्याला होते. म्हणून स्वामी सांगत आहे, खरा आनंद नामस्मरण, भक्ती, उपासना, सेवाधर्म यातमध्ये आहे. कोणत्याही प्रकारची देवाची प्रार्थना आहे आणि जेव्हा तुला सत्याचा अनुभव होईल, तुम्हाला सुख, समाधान, शांती मिळेलच आणि माझी प्रचिती यायला लागेल आणि परमानंद तुम्हाला मिळेल. पण तुम्हाला या सुखाची प्राप्ती करता माया, मोह, क्रोध, काम, लोभ सोडावा लागेल आणि तुम्हाला प्रपंचात राहूनच तुम्हाला परमार्थ साधावा लागेल. हे सत्य आणि महत्त्वाचे आहे. तुम्ही आपले अंतःकरण शुद्ध करा. मित्रत्व, दया, क्षमा, कृतज्ञता आणि उत्साह हा भाव आपल्या मनात जागवा. खरा आनंदाची प्राप्ती हवी असेल तर अध्यात्माचा मार्गावर चला. तुम्हाला माझ्या नामस्मरणाची ध्यास लागली तर दुःख आले तरी तुम्ही हारणार नाही. सुखप्राप्ती झाली तर तुम्ही अहंकारी होणार नाही. ईश्वर प्राप्तीचा आनंद हाच तुमचा करता सर्वोपरी आहे आणि हेच सत्य आहे. तुमचे मन आणि मस्तिष्क शांत होईल आणि कोणत्याही परिस्थितीत तुम्ही विचलित होणार नाही आणि तुम्हाला जे हवंय ते तुम्हाला नक्कीच मिळेल. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, हा संदेश आवडला असेल तर नक्कीच बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या विना स्वामी कोण माझ्या सोबती, श्वास माझा ध्यास माझा, अपेक्षा नाही कोणती.
श्री जय श्री स्वामी समर्थ. हा संदेश तुमच्याकरता. स्वामी सांगत आहे, कोणत्याही व्यक्तीवर विचार न करता पूर्णतः विश्वास ठेवणे धोकादायक ठरू शकतं. तसेच जर कुणीतरी तुमच्या रक्षण करता असेल किंवा तुमच्या बाजूने ठामपणे उभा असेल तर कोणीही तुमचं नुकसान करू शकत नाही. चांगल्या लोकांची देव खूप परीक्षा घेतो, पण साथ कधीच सोडत नाही. भूतकालीन दुःख विसरून नवीन सुरुवात करावी. देव आपल्याला संधी देत आहे की आपण जीवनाकडे नव्या दृष्टिकोनातून पाहावे आणि आनंदी राहावे. आपल्या त्रास देणारे लोक असतील किंवा आयुष्यात अडथळे येत असतील, देव त्यांचा उपयोग आपल्या भले होण्यासाठी करतो. त्यामुळे संकटामध्ये घाबरू नका. म्हणजे चिंता आणि करण्याऐवजी सकारात्मकता ठेवावी. श्रद्धा आणि धैर्य असेल तर इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. तुम्ही जे शोधत आहात ते तुम्हाला लवकरच मिळणार आहे. फक्त भक्ताने श्रद्धा ठेवली पाहिजे. जो धैर्याने वाट पाहतो आणि श्रद्धेने प्रार्थना करतो त्याला त्याच्या इच्छेप्रमाणे योग्य वेळी योग्य गोष्ट नक्कीच मिळते. आपली इच्छा पूर्ण होणारच आहे, विश्वास ठेवा आणि देवावर निशंक सोपवा. कर्माचे फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. मनात शंका कुशंका कोणत्याही प्रकारची ठेवू नका, तुमचं सगळं चांगलंच होणार आहे. प्रेमे ठेवून या चित्ती स्वामी कृपामूर्ती आठवावी. काय न करी गुरुनाथा सत्य होता शरणागत. भक्त तारक अवतार श्री स्वामी समर्थ. आपल्याला संदेश आवडला असेल तर नक्कीच बोला श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हा संदेश तुमच्याकरता. तुमच्या प्रत्येक संघर्षाची कहाणी लिहिली जाणार, म्हणजे तुम्ही जीवनात कितीही अडचणीसमोर गेला तरी तुझ्या मेहनतीची आणि संघर्षाची नोंद नक्कीच घेतली जाईल. जरी संकटाच्या वेळी तुम्हाला कोणी साथ देत नसेल तरी घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी उभा राहणार हे वचन श्री स्वामी समर्थांचे आहे. त्यामुळे यात भक्तांना आश्वासन दिले आहे की कोणतीही परिस्थिती असली तरी स्वामी समर्थ सदैव आपल्या भक्तांच्या मागे उभे राहून त्यांना पाठिंबा देतात आणि संकटातून मार्ग काढण्याची ताकद देतात. दिव्याची ज्योत बोलत नाही, तिचा प्रकाशच तिचा परिचय देतो. त्याचप्रमाणे स्वतःविषयी काहीच बोलू नका, नुसते उत्तम कर्म करत राहा, तेच तुमचा परिचय देतील. स्वामी सांगत आहे, तुम्ही चांगले कर्म करत राहा, फळाची अपेक्षा न करता. कर्म करणे तुमचे कर्तव्य आहे, पण तुमच्या सुकर्माचे फळ देणे माझी जबाबदारी आहे. तुमचे काही प्रश्न आहेत तर माझ्याजवळ या, मी तुमच्या प्रश्नांचे उत्तर नक्कीच देईन.
तुम्हाला सर्व अडचणीवर मात करण्याची शक्ती मिळेल. फक्त तुमची सात्विकता ठेवा आणि निश्चल निर्मळ भक्ती करा. मी तुमच्या हृदयात वास्तव्य करीन आणि तुमचे सर्व संकट दूर करीन. विश्वास ठेवा, मी तुमचा हात धरला आहे, सोडणार नाही. तुमचे आता सर्व चांगलं होणार आहे, हे नक्कीच विश्वास ठेवा. तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कोणाला. आपल्याला हा संदेश आवडला असेल तर नक्कीच बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे स्वामींचे जे पण उद्गार होते हे स्वामींचे होते. स्वामी तुमच्या भविष्याच्या मार्गदर्शनासाठी काही शिकवण दिली आहे, ती नक्कीच आपण अपनवली तर आपण नक्कीच पुढे वाढाले. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चुकल्यास क्षमा करा, मराठी येत नाही. श्री स्वामी समर्थ.